नूतन विभागीय आयुक्त दिलीप गावडे यांनी आज आपल्या पदाचा कार्यभार स्वीकारला आहे. प्रभारी विभागीय आयुक्त जगदीश मिणियार यांच्याकडून त्यांनी पदभार स्वीकारला. जिल्हाधिकारी दिलीप स्वामी, उपायुक्त जगदीश मिणियार यांनी गावडे यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. मराठवाड्यातील शेती टंचाई तसेच सामाजिक विषयांबाबत त्यांनी माहिती जाणून घेतली आहे. मराठवाड्यातील शेती टंचाई स्थिती तसेच सामाजिक सलोखा राखण्यासाठी सर्वांनी मिळून समन्वयाने काम करूया, असे देखील ते म्हणाले. दिलीप गावडे हे एकोणावीसशे नव्वद मध्ये महसूल विभागामध्ये उपजिल्हाधिकारी पदावर रुजू झाले होते. वाई येथे प्रांत अधिकारी, पुणे येथे राजशिष्टाचार विभागामध्ये उपजिल्हाधिकारी, भूसंपादन अधिकारी, सातारा येथे जिल्हा पुरवठा अधिकारी, सांगली येथे निवासी उपजिल्हाधिकारी, पुणे महानगरपालिका या ठिकाणी अतिरिक्त आयुक्त, विदर्भात एम I D सीचे सीईओ पदावर त्यांनी काम केलं आहे. सन दोन हजार सात मध्ये त्यांना I A S पदावर बढती मिळाल्यानंतर गोंदिया जिल्हा परिषद सीईओ, अहिल्यादेवी नगर या ठिकाणी महानगरपालिका आयुक्त, नाशिक येथे आदिवासी विकास विभागाचे अतिरिक्त आयुक्त, पर्यटन विभागाचे संचालक आणि मानवी हक्क संरक्षण विभागाचे सदस्य सचिव या पदावरही त्यांनी काम केलेलं आहे. यावेळी जलसंपदा विभागाचे मुख्य अभियंता विजय घोगरे, उपायुक्त अनंत गव्हाणे, नैना बोंदार्डे, सुरेश बेदमुथा, ॲलिस पोरे, डॉक्टर सीमा जगताप, विभागीय कृषी सहसंचालक डॉक्टर तुकाराम मोटे यांच्यासह प्रादेशिक विभाग प्रमुख यांची उपस्थिती होती.